नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
ग्रामपंचायतमध्ये ठराव पण झालेला आहे की आम्ही त्यांना पत्र दिलं होतं, ठराव दिला होता की माढा ही अनेक वर्षापासूनची जुनी वसाहत आहे आणि एक आपली आपल्या कार्यकाळातली आपल्या तिसगावची मधील एक वसाहत आहे आणि चांगली वसाहत आहे. तिथे गोरगरीब लोक, कंपनीचे लोक, कामगार लोक तिथं वसाहत करून राहतात, त्यांना शासनाने तिथं घरं दिली होते. तर ती वसाहत बऱ्यापैकी जीर्ण झालेली आहे. तिथं पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, अनेक समस्या तिथं आहेत. आम्ही त्यांना शिरको ग्रामपंचायतीने असा प्रस्ताव दिला होता, माढातील लोक माढातील लोक हे आमचेच आहेत, आमचाच एक आमचेच गावकरी आहेत, आमचाच गावचा एक भाग आहे, ते आम्हाला काही नाही. आम्ही तिथं सुविधा पण ड्रेनेज असतील, रस्ते असतील, मध्ये आमदार साहेबांनी पण तिथं चांगले.
मतानं सगळ्यांनी हातवारी करून सांगा की आपलं ग्रामपंचायतला हस्तांतर झालं पाहिजे आणि सगळ्यांना एकमतानं हातवारी करा, सगळ्यांचा सपोर्ट आहे असं जाहीर करा. आणि अध्यक्ष महोदयांनी पण जाहीर करावं की आम्ही हस्तांतरित करून घेऊ.
त्या माढा वसाहतीला पाणी वाटपासाठी नियोजित माणूस नसल्या कारणानं त्याचा पेमेंट जात नाही आमच्याकडनं किंवा काही गोष्टीच्या अनुषंगानं आम्हाला पाणी भेटतच नाही वेळोवेळी. तर त्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने एक कर्मचारी आम्हाला पाणी सोडायसाठी द्यावा ही विनंती करण्यात येत आहे. माढा वसाहत. धन्यवाद.
यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष सभेमध्ये महानगरपालिकेच्या घरकुल योजनेच्या ज्या हस्तांतरण प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत झाली त्या संदर्भात पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा महानगरपालिकेच्या एस टी पी प्लॅनच्या विरोधामधला मुद्दा, तिसरा मुद्दा सिडको हस्तांतरणाचा असेल, म्हाडा हस्तांतरणाचा हा विषय होता. आणि या विषयामध्ये आताच ग्रामसभेने या ठिकाणी महानगरपालिकेच्या घरकुल योजनेला व हस्तांतरणाला कायदेशीर विरोध केलेला आहे ग्रामसभेच्या माध्यमातून आणि एस टी पी प्लॅनला सुद्धा या माध्यमातून विरोध दर्शवलेला आहे. स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा स्थानिक ग्रामपंचायतीला यामध्ये कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता या ठिकाणी शासकीय जे हस्तांतरण झालेले आहे ते चुकीचं पद्धतीचं आहे, कारण लोकशाही आहे, लोकशाही जिवंत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या गावामध्ये अस्तित्वात आहे त्या गावाच्या स्थानिक स्वराज्य म्हणजे ग्रामपंचायतीला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं हस्तांतरण करता येत नाही. आणि आज हे चुकीचं जे हस्तांतरण झालेलं आहे यापूर्वी ग्रामसभेच्या माध्यमातून त्या हस्तांतरणाला विरोध दर्शविण्यात आलेला आहे. आजही या ग्रामसभेच्या माध्यमातून या हस्तांतरण प्रक्रियेला शंभर टक्के विरोध आहे आणि भविष्यामध्ये या महानगरपालिका असेल, सिडको सारखे प्रकल्प असेल, या ठिकाणी जर जागा मागणी करत असेल तर ग्रामस्थांचा आणि ग्रामपंचायतीला विरोध आहे. न्यायालयामध्ये याबाबत आजही तीन चार याचिका प्रलंबित आहे. न्यायालयाच्या याचिकाचा कुठल्याही प्रकारचा शासन दरबारी विचार झालेला नाही, त्यामुळे या ठिकाणी न्यायालयाचा अवमान झालेला आहे हे दिसून येत आहे. आणि या ठिकाणची आजची सभा खास करून या दोन मुद्द्यावर आधारित होती, हस्तांतरण आणि एस टी पी प्लॅन. तो या ठिकाणी गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतींना फेटाळून लावलेला आहे आणि त्याला तीव्र विरोध दर्शविलेला आहे. राहिला सिडकोचा हस्तांतरणाचा प्रश्न, त्या ठिकाणच्या सिडको त्र्याण्णव ते दोन हजार पंचवीस असा जर विचार केला, त्या ठिकाणच्या मूलभूत गरजा असतील, विकास असेल, तो अपूर्ण झालेला आहे. तो विकास त्यांनी शंभर टक्के पुरा करावा आणि हस्तांतरण करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेला प्राधान्य द्यावं. त्याच्यानंतर म्हाडा कॉलनी हस्तांतरणाचा ग्रामपंचायतकडे जवळजवळ दहा वर्षापासूनचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामध्ये सुद्धा हीच प्रक्रिया आहे का हस्तांतरण करत असताना त्या ठिकाणच्या मूलभूत गरजा असतील, त्या ठिकाणचा विकास असेल, जी प्रलंबित कामे आहेत ती शंभर टक्के पूर्ण केली पाहिजे, त्यानंतरच हस्तांतरण कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर सभेमध्ये अनेक विषय त्या ठिकाणी चर्चेत आले. त्या ठिकाणचा बेघरांना घरे मिळाले पाहिजेत, गावातील बेघरांना त्या ठिकाणची यादी तयार करण्यात यावी. रमाई आंबेडकर नगर, साठे नगर असेल, बोधिसत्व ध्यान साधना केंद्र असेल, यांच्या ताब्यात असलेल्या जागा त्या ठिकाणी त्यांच्या नावावर करण्यात यावे, असेही ठराव या ग्रामसभेच्या माध्यमातून आज घेण्यात आलेले आहे. मी आज पुन्हा एकदा या ग्रामसभेच्या माध्यमातून ज्यांनी ही ग्रामसभा आयोजित केली त्या गावचे सरपंच ताई आणि ग्रामविकासांनी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद मानतो की आपण अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासासाठी भविष्यात ज्या लागणाऱ्या जागा आहेत, ज्यामध्ये क्रीडांगण असेल, व्यायामशाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, अशा विविध उपक्रमासाठी, त्यानंतर गावातील बेघरांना घरे देण्यासाठी जागा असेल, या सर्व प्रक्रियेसाठी जागा गावाच्या हितासाठी अपेक्षित आहे. गाव हे शासकीय जमीन सांभाळण्याचं काम हे ग्रामपंचायत करत असते, त्यामुळे ग्रामपंचायतची मालमत्ता आहे आणि ग्रामपंचायतला जोपर्यंत विश्वासात घेतलं जाणार नाही त्या ठिकाणी तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी घरकुल योजना असेल किंवा विकासाची कामं महानगरपालिकेला करता येणार नाही. जर यामध्ये त्यांनी बळाचा वापर करण्यात करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी जन आंदोलन उभे केलं जाईल. माझं नाव अंजन लक्ष्मण साळवे, माजी सरपंच असा जे कृती समिती आहे त्याचा अध्यक्ष आहे. धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष.
म्हणून विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. काय ठरलं या विशेष सभेमध्ये?
आजच्या विशेष ग्रामसभेमध्ये जो महानगरपालिकेचा पी एम वायचा जो प्रोजेक्ट आहे आणि एस टी पी साठी पंच्याहत्तर पॉईंट झिरो पॉईंट पंच्याहत्तर ही जमीन एस टी पी प्लॅनसाठी महानगरपालिकेने आम्हाला पत्र पाठवलं होतं आणि त्यासाठी आम्ही ग्राम ग्रामसभेचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. जो हा प्रोजेक्ट राबवला गेलेला आहे, जे सर्वे झाला, मोजणी झाली, याला स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायतचं कोणत्याही प्रकारे प-, लेखी पत्र किंवा एन ओ सी त्यांनी आम्हाला मागितलेले आहे. परस्पर सर्वे झालेला आहे. तरी या दोन्ही प्रोजेक्टसाठी आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये विरोध केलेला आहे आणि ग्रामसभेनं तो मान्य केला आहे आणि ठराव पास झालेला आहे.
काही काही नागरिकांनी ज्या महानगरपालिकेतून तुमच्याकडे जे धोरण लिहून टाकलंय की नागरिकांनी इथं विरोध केलाय, त्याकडे कसं बघताय?
याकडे ज्या वस्तीमध्ये दोनशे सत्तावीस दोनशे पंचवीस एक मध्ये जी वसाहत चाळीस वर्षापासून बसलेली आहे त्यांनाही कायमची जागा पाहिजे, त्यांना नमून नंबर आठ पाहिजे. त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी, पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. या लोकांना नियमित जागा करून त्यांना नमून नंबर आठ आणि सर्व सुविधा, घरकुल असो, कोणत्याही शासकीय योजना असो, आज या महानगरपालिकेने जो घाट घाटल घातलेला आहे त्यांनी कोणत्याही प्रकारे गावाला सूचना न देता येऊन बॉम्ब टाकलेला आहे. हा बॉम्ब आम्ही आज उद्ध्वस्त केलेला आहे ग्रामसभेच्या माध्यमातून आणि हा कायम विरोधच राहील आमचा. गावकऱ्यांना विचारून पाच टक्के जसे शासनाची जागा आहे ग्रामपंचायतला विचारून पाच टक्के त्यांना नियमित ग्रामपंचायतच्या ताब्यात दिली पाहिजे आणि जे विकास कामासाठी गावासाठी जागा लागणार आहे, जसं क्रीडांगण म्हणू, शाळा असो, आरोग्य केंद्र असो, मुलांसाठी लहान मुलांसाठी शाळेचं अंगणवाडीचं जे नियोजन आहे, ही जागा जर महानगरपालिकेने घेतली तर मग गावाला त्यांच्या पुढे हात झोकायची बारी येईल. ते न होता आम्ही या विशेष ग्रामसभेमध्ये आज त्यांना विरोध करून सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि पत्रकार बांधव इथं आले, त्यांनी आमचे मनोगत व्यक्त करून घेतले आणि आम्ही काही स्वतःसाठी भांडत नसून गावासाठी भांडतोय. गावाच्या विकासासाठी जागा आवश्यक असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. संजय हिरामन जाधव, माजी सरपंच तिसगाव. आणि जो सिडकोचा विषय होता हस्तांतराचा, तो पण पूर्ण त्यांनी जे विकास कामं राहिलेली आहे म्हाडा आणि सिडको ते पूर्णत्व करून प्रथमतः ग्राम ग्रामपंचायतच्या ताब्यात, स्थानिक स्वराज्य संस्था गावाच्या ताब्यात दिली पाहिजे. मग ती त्यांचा घाटा असा आहे का महानगरपालिकेला द्यायचा, तो सुद्धा ग्रामपंचायतचा अधिकार आहे, ग्रामपंचायतलाच मिळाला पाहिजे.
म्हाडा कॉलनी असेल, सिडको असेल, साऊथ सिटी असेल, संपूर्ण तिसगाव परिसरातून आलेल्या सर्व या ठिकाणचे महिला नागरिक व कार्यकर्ते, आजची सभा ही खास करून चार मुद्द्यावर आधारित होती आणि चारही मुद्दे या ठिकाणी जो विषय होता गट क्रमांक दोनशे सत्तावीस एक मध्ये पंच्याहत्तर आर जमीन एस टी पी प्लॅनसाठी देण्याबाबत, दुसरा विषय होता छत्रपती महानगर संभाजीनगर महानगरपालिकेच्या पी एम पी एम आयच्या घरकुल योजनेसंदर्भात सिडको वाळूज महानगर प्रकल्प आणि म्हाडा प्रकल्प, अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आधारित आजची ही ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झाली. आणि आजच्या सभेमध्ये वेगवेगळ्या विषयांना मान्यता देण्यात आली. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आताच बबिताबाईचा शेवटचा विषय प्रलंबित राहिला, त्यांच्या विषयाकडे वळतो. त्यावेळी या ठिकाणी जे वसाहतीमध्ये जवळजवळ दोन हजार एक दोनमध्ये जे समाज मंदिर त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं कालंतराने, ते जवळजवळ पंधरा वर्षानंतर त्याचे पडझड झाली. त्या ठिकाणची जी गावठाण विस्ताराकरित म्हणजे ज्या जागेमध्ये ते समाज मंदिर आहे त्याचं पुनर्वसन करण्यात यावं, नवीन इमारत त्या ठिकाणी उभी करण्यात यावी अशी मागणी आहे.